मित्रांनो, ओपनचं मैदान भरतं आहे. पर्व पहिले सरकार केसरी भव्य बैलगाडी शर्यत भवानी देवी यात्रेनिमित्त हे मैदान आहे. त्यांना विचारूया आपण बक्षिसाचं स्वरूप किंवा कशा नियम वाटेत. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला सांगतो की बैलगाडी मालकांना आनंदाची बातमी अशी आहे, क्वार्टर फायनलची पण बक्षीस आहेत. त्यामुळं जी कुठेतरी दोन नंबरला गाडी उतरत असते त्या बैलगाडी मालकाच्या कपालाही दोन गोट गुलाल लागण्याची संधी आहे. त्यामुळं सगळ्यांनी हजर राहावा. आता कसं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
बक्षिसाचं स्वरूप तसं म्हणलं तर अ, सगळीकडं सारखंच असतं, पण आपण थोडा विशेषपणा केलेला आहे यामध्ये. अ, प्रथम क्रमांक येणाऱ्या गाडी ड्रायव्हरसाठी आपण एकशे अकरा ग्राम चांदी व एक ग्राम कोटिंग सोने असा मानाचा कडा ठेवलेला आहे. विशिष्ट सुट्टी मेकरसाठी पुरस्कार पण आहेत. तसेच अ, प्रत्येक बैलगाडा मालक मालक जो फायनलला राहील, क्वार्टर फायनलला राहील, त्याच्या गृहिणीसाठी आपण मानाची पैठणी ठेवलेली आहे. आणि युट्यूबर आपले जे लोक आहेत ते सर्व त्यांचाही आपण त्यांना वाव मिळावे म्हणून त्यांचाही सत्कार घेणार आहे. आणि आपण एक छोटीशी रील स्पर्धा पण ओपन केलेली आहे, ज्याचं पहिलं बक्षीस दहा हजार आहे. जो मैदानाचा छान असा व्हिडिओ बनवेल, जास्त व्ह्यू लाईक जातील, त्याच्यासाठी आपण पारितोषिक व एक दहा हजार रुपयाचं इनाम ठेवलेलं आहे.
आता काय होतं माहिती आहे का, अं, फाटी वगैरे मित्रांनो आपण जर त्यांनी व्हिडिओ दिला तर व्हिडिओ पण आपण टाकू शकतो बाईटमध्ये. पण तुम्ही सांगितलं आता पुढे किंवा अं, पाठीमागे सुट्टीला किंवा साईडला विहीर किंवा नाला ओढा असं काय आहे का?
तसं फाटीला तरी काही अडचण नाही आहे. आणि सगळ्यांचा विचार घेता आता मैदान आम्ही बघतो बरेच, ते विचार घेता कसं असतं, एक दीडशे फूटच बॅरिकेड असतं समजा किंवा दोनशे फूटच असतं. तर आम्ही ह्या वर्षी काय केलं म्हणजे नवीन नवीन वर्ष आहे आमचं, पहिलंच आहे, पण तीनशे फूट बॅरिकेड प्लस निकाल रेषेपासून पुढे पन्नास फूट बॅरिकेड वाढवलेलं आहे. तसेच जर समजा गर्दी जास्त झाली तर कडेच्या बैलांना माणसं आत जातात, त्रास होतो, फॉल होतो गाडी, त्यासाठी आपण चाळीस बाउन्सरची सोय केली. एकही माणूस फाटीवर दिसणार नाही तुम्हाला, त्याची गॅरंटी आम्ही घेऊ हे हिशोबानं. बैलाला कुठल्याच अडचण येणार किंवा कुठल्याच नंदीवर अन्याय होणार नाही याची पूर्ण काळजी आमचा ग्रुप घेणार आहे.
मित्रांनो, सगळ्या बैलगाडी मालकांनी प्रतिसाद द्या आणि मैदानाला हजर राहावा, कारण त्यांनी सांगितले पर्व पहिलं आहे, त्यामुळं शिस्त आणि चांगलं मैदान होणार आहे. तर अं, बैलगाडी मालकांना आणि जे बघणारे सगळे येणार आहेत त्यांना शेवटचा प्रश्न, काय आव्हान करचाला की हे सगळे नियम पाळा?
हे मैदान अखिल बैलगाडी शर्यत संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. आणि प्लस म्हणजे आम्ही सर्व युवा एक नवीन उपक्रम करतोय, त्यामध्ये आम्हाला तुमची साथ हवी आहे. त्यामुळे तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि आमची शान वाढवा, हेच तुम्हाला सांगणं आहे आमचं.
मित्रांनो, बक्षिसाचं तर आपण बॅनर पोस्ट करणार आहोत. तुम्ही बक्षिसं किंवा प्रवेश फीचं असेल सगळं सगळं आपण अ, त्यात आहे बॅनरमध्ये. तर सगळ्यांनी या आणि मैदान अ, चांगलं संपन्न होईल याची काळजी घ्या. धन्यवाद.